जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये मुंबई शहर पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई आणि वाद्यवृंदसाठी विद्यार्थी मित्रांनो वेळापत्रक नवीन जाहीर झालेलं आहे. आत्ताच ही यादी आलेली आहे बघा, 27/7/2024 नवीन पुढील वेळापत्रक आलेलं आहे. पुढील हॉल तिकीट हे जाहीर झालेले आहे ग्राउंडचे. तर बघा काय काय दिलेलं आहे ते आपण बघूया. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 22-23, मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2022 अतिरिक्त उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यासाठीचे वेळापत्रक बघा एकपासनं इथे सुरू झालेलं आहे. परत त्यांनी अतिरिक्त म्हणजे सदर दोन्ही मैदानावर दिनांक 1/8/2024 ते 3/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करून प्रत्येक मैदानावर 1000 प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं होतं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये की विद्यार्थी वाढणार आणि त्यांनी बघा याच्यामध्ये वाढ केलेली आहे. आपण सविस्तर पूर्ण बघूया, व्हिडिओ संपूर्ण समजून घ्या. बघा, मुंबई पोलीस शिपाई ज्यांनी ज्यांनी मुंबई पोलीसला फॉर्म भरलेला आहे त्यांनी त्यांनी आपला मोबाईल आणि आपलं चॅनल दोन्हीही चेक करत राहा, कारण की सर्वात फास्ट अपडेट आपण देत असतो. मोबाईल यासाठी चेक करायचा की काही मेल आला काय किंवा काही मॅसेज आला का मुंबईचा, कारण की ग्राउंडमध्ये बघा इथे विद्यार्थ्यांची संख्या वाढवलेली आहे त्यांनी अचानक. बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 22-23 ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/7/2024 पासून विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलीस शिपाई पदाची महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन मुंबई या मैदानावर 29/7/2024 ते 3/8/2024 या आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई चालक पदाच्या पुरुष उमेदवारांना 28/8/2024 ते 3/8/2024 या कालावधीत मैदानी चाचणीकरिता मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले आहे. सदर दोन्ही मैदानावर दिनांक 1/8/2024 ते 3/8/2024 रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या संख्येत वाढ करून, बघा इथे काय म्हटलं, संख्येत वाढ म्हणजे जे आधी जी यादी होती ते तर तशीच आहे, त्यामध्ये प्लस झालेले आहे विद्यार्थी. ठीक आहे, किती झालेले आहे, प्रत्येक मैदानावर 1000 विद्यार्थी वाढवण्यात आलेले आहे. आपल्याला तुम्ही सांगितलेलं होतं की पहिल्या दिवशी वगैरे मी तिथे सांगितलं होतं 2000, मग दुसऱ्या दिवशी 2200, 2500 असे काहीतरी त्यांनी केलेले होते. आणि 3 वेळ असं काहीतरी दिले होते त्यांनी, 5 वाजता, 9 वाजता आणि 11 वाजता असे काहीतरी टायमिंग होते. तर बघा, पुढे काय म्हटलेलं आहे, त्याबाबत वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणीचे ओळखपत्र वगैरे हे ते ॲज it is दिलेलं आहे. बघा, इथे वाढ करण्यात आलेली आहे. बघा, 11 वाजताच्या टायमिंग दिलेला आहे यांनी डायरेक्ट, म्हणजे 5 वाजताचा आणि 9 वाजता टायमिंग त्यांचा जसा आहे तसाच आहे. पुढे विद्यार्थी वाढवण्यात आलेले आहे. बघा, मुंबई युनिव्हर्सिटीला सुद्धा वाढवण्यात आलेले आहे आणि घाटकोपरला सुद्धा वाढवण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर सर्वांनी ही यादी चेक करून घ्या. 114 पेजीची ही यादी आहे आणि ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. सर्वांनी व्यवस्थित आपलं नाव चेक करा. सर्च होते, सर्च नाही होत असेल तर एक एक पूर्ण नाव न लिहिता फक्त तुमचं नाव लिहा किंवा आडनाव लिहा, सरनेम लिहा किंवा वडिलाचं नाव लिहा आणि चेक करा, कारण की भरपूर मोठी लिस्ट आहे, लोडवर चालत असते ही लिस्ट, लवकर काही सर्च होत नाही. म्हणून सर्वांनी व्यवस्थित चेक करा किंवा तुम्ही इथे अर्ज क्रमांकसुद्धा बघू शकता. हा महिलांचा जो अर्ज क्रमांक असतो तो 22पासून सुरू होतो आणि पुरुषांचा 11पासून सुरू होतो. तर हा महिलांचा आहे म्हणून 22पासून सुरू होत आहे. इथे पुरुषांचा सुद्धा दाखवून देतो. बघा, इथे 11, हा जो 11 आकडा असतो 110 म्हणून तो पुरुषांचा असतो. तर इथे चेक करू शकता सर्वांनी. आणि नवीन विद्यार्थी हे ॲड झालेले आहे. एकूण बघा, जर आपण चेक केलं तर प्रत्येक दिवशी हे वाढ करण्यात आलेली आहे आणि इथून पुढेसुद्धा ते वाढ करण्यात येईल. आणि ज्यांनी मुंबईला फॉर्म भरला आहे त्यांनी गाफील राहू नका, तुमची लेखीसुद्धा खूप लवकर होणार आहे. धन्यवाद.